बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील गोसे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी दत्तक ग्राम ज्ञान गंगापूर येथे श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून गावात स्वच्छतेचा संदेश दिलाय. यावेळी स्मशानभूमी परिसरात जवळपास 400 वृक्ष लागवड करण्यात आली. त्याचबरोबर बंधाऱ्याचे खोलीकरण, शोषखड्डे, सांडपाण्याचे व्यवस्थापन, घर सजावट यासह सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध विषयांवर जनजागृती देखील करण्यात आली. सदर कार्यक्रमामुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, खामगाव.
नमस्कार, मी राष्ट्रीय सेवा योजनेची स्वयंसेविका आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी वैष्णवी रवींद्र गोलाईत. आज आम्ही येथे ज्ञानगंगापूर येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत श्रमदान शिबिर आयोजित केले आहे. त्यामध्ये आमचे श्रमदान येथे 8 दिवस चालू आहे. त्यामध्ये आमचा हा संदेश आहे पूर्ण गावकऱ्यांना, स्वच्छता टाळा, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. यामधून आम्ही गावकऱ्यांना हा संदेश देऊ की त्यांनी स्वच्छता पाळायला पाहिजे आणि स्वच्छता पाळली की रोगराई कमी होते. त्यानंतर गावांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. इथले आम्ही कार्यक्रम पण आत्तापर्यंत खूप छान पद्धतीने केलेले आहे. सोबतच माझी पूर्ण NSSची टीम ती आम्हाला कोऑपरेट करत आहे. सोबतच आमचे सन्माननीय डॉक्टर नागरिक सर आणि कार्यक्रम अधिकारी आणि महिला कार्यक्रम अधिकारी माननीय प्राध्यापक नीता भोजे मॅडम यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलेले आहे. ग्रामीण भागातून तसेच आम्हाला सर्वांगीण विकासातून यामधनं फक्त थेरॉटिकल माध्यमातून नाही तर स्पर्धा परीक्षेमध्ये पण आम्ही यातनं अजून विकास विद्यार्थ्यांचा होऊ शकतो. यातून हा एक उद्देश दिला जातो, म्हणजे एक याचा परिणाम सांगितला जातो की तो विद्यार्थ्यांवर चांगला होतो. विद्यार्थ्यांना आणखी असे अनुभव येतात की अभ्यासासोबतच त्यांनी सामाजिक कार्याकडे पण थोडे लक्ष द्यावे आणि हुशार विद्यार्थी असतात ज्यांना सामाजिक कार्यात पण खूप आवड असते.